राज लहान तोंडी मोठा घास घेतो पण माझं भाग्य किती बघता माझ्या आई बापाची आहे किती बघता राज हे तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना आता उरलाय तो तुमचा तु तु आत माय तुमच्या ध्यानात येत नाही पण मला स्वर्गाचा दर दिसत या हो अजून काय पाहिजे माणसाला लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला